नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी सोया प्रोटीन राईस ही रेसिपी दाखवणार आहे. आता या बाऊलमध्ये मी एक वाटी बासमती तांदूळ हे अर्धा तासासाठी आपण भिजत ठेवूया. तर चला मैत्रिणींनो, आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. तर हा सोया प्रोटीन राईस हा राईसपासून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन मिळते. आता बघा, या बाऊलमध्ये मी आता सोयाबीन घेतलेले आहे. आता हे सोयाबीन पण आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे. हे पण 15-20 मिनटासाठी आपण सोयाबीन भिजत ठेवूया. सोयाबीन हे फार पटकन भिजले जातात. तर चला मैत्रिणींनो, आता आपण हे दोन्ही भिजत ठेवूया. आता जोपर्यंत आपले सोयाबीन आणि राईस भिजते तोपर्यंत आपण त्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत याची तयारी करूया. आता यामध्ये मी खडा मसाला वापरणार आहे. त्यामध्ये तेजपान, लवंग आणि दालचिनी हे मी कमी प्रमाणामध्ये घेतलेलं आहे, कारण आमच्याकडे तिखट हे खूप कमी खाल्लं जातं. तुमच्याकडे ज्या प्रकारे खाल्लं जातं त्या पद्धतीने तुम्ही तिखटाचा वापर करावा. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी आता हे खडा मसाला घेतलेला आहे. आता आपण यामध्ये काही भाज्या पण वापरणार आहोत. तर चला, आता यामध्ये मी कोणत्या कोणत्या भाज्या वापरणार आहे ते तुम्ही बघा. आता यामध्ये मी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं वापरणार आहे. आता यामध्ये मी दोन प्रकारे कांदा चिरून घेतलेला आहे. एक कांदा मी 4 भाग करून घेतलेला आहे आणि एक कांदा बारीक चिरलेला आहे. आणि टोमॅटो पण मी थोडेसे मोठे मोठे चिरून घेतले आहे आणि कोथिंबीर भरपूर घेतली आहे, कारण आपल्याला याची प्युरी करायची आहे. आणि जो बारीक कांदा चिरलेला आहे त्याचा आपल्याला रायता बनवायचा आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, लसूण याची प्युरी तयार करून घेऊया. आता आपल्याला हे जे मोठे कांदे चिरलेले आहेत याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीरचा भरपूर वापर करायचा आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं, लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि कांदा टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. तर आपल्याला आता याची प्युरी करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण आता याची प्युरी तयार करून घेतलेली आहे.
तर बघा, आपण आता ही प्युरी घेतलेली आहे. आता आपण गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे, मी छोटा कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण आता कुकर आपला गरम झालेला आहे. आता यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये खडा मसाला टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर जिरे टाकलेले आहेत आपण. आणि आता जिरे टाकून घेतल्यानंतर आपण जी प्युरी तयार करून घेतली आहे ती आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपली फोडणी झालेली आहे. आता फोडणी झाल्यानंतर आपण त्यामध्ये ती प्युरी टाकून घेतलेली आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित अशी फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता ही प्युरी आपण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही प्युरी आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता 5 मिनटं आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे प्युरीला. आणि आता आपण त्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊया. आता हे सोयाबीनला पण आपण पूर्ण मसाले लावून घ्यायचे आहेत. आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते पूर्ण सोयाबीनला आपण लावून घेऊया. आणि आता आपण यामध्ये आता हे आपण पूर्ण हलवून घेऊ आणि थोडीशी वाफ येऊ देऊया. आणि आता त्यानंतर आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर आपण टाकून घेतलेली आहे. हळद आणि लाल मिरची पावडर टाकून घेतल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत व्यवस्थित. आपल्याला ज्याप्रमाणे तिखट लागतं त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये मिरची पावडरचा वापर करायचा आहे. आणि आपण जे तांदूळ भिजत ठेवलेले आहेत त्याचं पाणी काढून आपण ते यामध्ये टाकून घेतले आहेत. आणि आपल्याला आता हे तांदूळ व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे त्या मसाल्याबरोबर. आता तांदूळ सोयाबीन व्यवस्थित आपण आता परतून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण टोमॅटोचे काही उभे काप करून टाकलेले आहेत. आता हे पण आपण व्यवस्थित आता सर्व परतून घेणार आहोत. आणि आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे तर त्याला एक वाटीला कमी आपल्याला पाणी वापरायचं आहे, कारण हा राईस आपल्याला मोकळा करायचा आहे आणि तो भिजलेला असल्यामुळे त्याला पाण्याचे प्रमाण हे कमी लागते. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे.
आता हे आपलं परतून होत आलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून बघा, कारण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे. आता यामध्ये आपण एक चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण पुन्हा ती व्यवस्थित हे हलवून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याला पाण्याचा वापर हा कमी करायचा आहे, कारण आपल्याला हा राईस मोकळा करायचा आहे. तर बघा, आता हे व्यवस्थित आपण पुन्हा एकदा एकजीव करून घेऊ आणि झाकण लावून ठेवून देऊ. आता हे आपण एक वाटी पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपण त्याला झाकण लावून एकच शिट्टी करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अगदी टेस्टी असा हा राईस तयार होतो आणि यामध्ये सोयाबीन असल्यामुळे याच्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन मिळतं आणि जे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांना त्यांना प्रोटीनची फार गरज असते, त्यामुळे व्हेजिटेरियन लोकांनी हा राईस नक्की खाल्ला पाहिजे. आता आपल्याला सोयाबीनची भाजी करून सारखं सारखं तोच प्रकार करून आपल्याला खायचा कंटाळा येतो, त्यामुळं आपण अशा प्रकारे राईस केला पाहिजे. आणि आता त्याबरोबर खाण्यासाठी आपण दोन प्रकारची रायती बनवली आहेत. आता ही रायती मी कशी बनवली आहे तुम्हाला सांगते. आता यामध्ये मी एक एक दोन दोन चमचा दही घेतलेलं आहे आणि त्या दह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता यामध्ये कांदा आणि एका याच्यात कांदा आणि एका याच्यात काकडी टाकलं आहे आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि काळा मीठ टाकून घेतलेलं आहे. लाल मिरची पावडर, चाट मसाला आणि काळा मीठ टाकून आपले हे रायते तयार करून घेतलेले आहे आणि थोड्या थोड्या प्रमाणामध्ये यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता आपले हे रायते पण रेडी झाले आहे. सोया राईसबरोबर खाण्यासाठी आपल्याला रायते पण तयार झालेले आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे रायते पण आपले मिक्स करून झाले आहे. जोवर आपले रायते होतात तेवर आपलं राईस पण रेडी होईल. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपला राईस आणि रायते तयार झाले आहे. आता मी ते सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, ती जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
ओ दीदी.